माझे दुःख खूप मोठे आहे, पण मला जाणून घ्यायचे आहे की माझे दुःख हे कवडी एवढे आहे. नमस्कार, मी गौरी सावंत. आज मला तुमच्याशी काही बोलायचे आहे. खूप जड आहे हे बोलणं, पण गरजेचं आहे, कारण ही फक्त माझी कथा नाही, ही त्या प्रत्येक माणसाची कथा आहे ज्याला जगानं कधीच पूर्ण स्वीकारलं नाही. माझा जन्म पुण्यात झाला. माझा बाप पोलिसात होता. माझं नाव तेव्हा गणेश होतं. लहानपणापासूनच मला जाणवत होतं की मी वेगळी आहे. मुलांसारखं वागणं माझ्या मनाला जमत नव्हतं. माझं मन, माझं हसू, माझी हालचाल सगळं स्त्रीसारखं होतं. पण समाजाला ते मान्य नव्हतं आणि माझ्या घरच्यांनासुद्धा. शिवाय माझी आई, असं बसू नकोस, असं चालू नकोस, मुलांसारखं वाग, हे शब्द रोज ऐकावे लागायचे. आणि हळूहळू मी स्वतःलाच लपवायला शिकले. माझे अस्तित्व, माझी ओळख. आईचा आधार गेला, घर परकं झालं. माझी आई तीच एक होती जी मला समजून घ्यायची, पण ती खूप लवकर गेली. आई गेल्यावर घरात माझ्यासाठी जागाच उरली नाही. मी रोज जिवंत असतानाही माझं अस्तित्व नाकारलं जायचं. तेव्हा एक गोष्ट समजली, आपल्यासारख्यांसाठी घर हे चार भिंती नसतात, तर आपला आधार असतो. पण ते माझ्यासाठी नव्हते. एक दिवस मी घर सोडलं. कोणताही प्लॅन नव्हता, फक्त एक बॅग आणि खूप भीती. मी मुंबईत आले. रस्ते मोठे होते, पण माझ्यासाठी ते अजूनच अनोळखी होते. लोक बघायचे, हसायचे, टोमणे मारायचे, पण तरीही मी ठरवलं होतं, मी माझं सत्य जगणार. ट्रान्सजेंडर असणं ही निवड नाही, ते तुमचं अस्तित्व असतं. पण स्वतःला स्वीकारायला मला वर्ष लागली, कारण समाजाने मला शिकवलं होतं, तू चुकीची आहेस. मी आरशात बघायची आणि स्वतःला विचारायची, मी खरंच चुकीची आहे का? आणि उत्तर एकच यायचं, नाही, मी गौरी आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. माझा संघर्ष फक्त माझ्यासाठी नव्हता. मी पाहिलं, माझ्यासारख्या कित्येक ट्रान्स व्यक्ती भीक मागत होत्या, छळ सहन करत होत्या, अस्वस्थ आयुष्य जगत होत्या. तेव्हा मी ठरवलं, आपण बदल घडवायचा. मी ट्रान्स समुदायासाठी काम सुरू केलं, हक्कासाठी, ओळखीसाठी, सन्मानासाठी. कारण आम्हालाही मानाने जगायचा अधिकार आहे. आपले संविधान सांगते, मी भारतीय आहे आणि मी पण या भारत देशाचा नागरिक आहे. सन्मानाने जगण्याचा अधिकार मला पण दिला आहे, पण तोच समाज मला नाकारत आहे का?
आणि मग माझ्या आयुष्यात तो क्षण आला. एक छोटी मुलगी, आई एड्समुळे गेलेली. कोणीही तिला स्वीकारायला तयार नव्हतं. मी तिला पाहिलं आणि माझं काळीज हललं. मी स्वतःला विचारलं, मी तिची आई होऊ शकते का? लोक हसले. लोक म्हणाले, ट्रान्सजेंडर माणूस आई कशी होणार? पण मला एकच माहीत होतं, आई म्हणजे लिंग नाही, आई म्हणजे प्रेम. मी तिला दत्तक घेतलं. आज ती माझी मुलगी आहे आणि मी तिची आई. माझ्या मुलीने मला शिकवलं, निस्वार्थ प्रेम म्हणजे काय. तिच्यासाठी मी फक्त गौरी नाही, मी तिची आई आहे आणि तेच माझं सर्वात मोठं यश आहे. आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, जर प्रेम खरं असेल तर त्याला लिंग का लागतं? जर माणुसकी खरी असेल तर ओळख महत्त्वाची का ठरते? आम्ही वेगळे आहोत पण कमी नाही. इतिहास वाचा, आम्ही पण या देशासाठी बलिदान दिले आहे. आम्हाला पण मानवतावादाची ओळख पाहिजे. आम्ही पण तुमच्यापैकी एक आहोत, या समाजाचा घटक आहोत. आम्हाला आमची ओळख हवी आहे. डोळे भरून आले बघा. कोणासाठी आम्हाला रडू दिले नाही, पण कोणी आमच्यासाठी लढले देखील नाही. आज मी इथे उभी आहे कारण मी हार मानली नाही. आणि तुम्हालाही एकच सांगायचं आहे, जर तुम्ही वेगळे असाल तर लाजू नका. तुमचं सत्य जपा, स्वतःवर प्रेम करा, कारण तुमचं अस्तित्वही तितकंच सुंदर आहे जितकं एका स्त्री आणि एका पुरुषाचं असतं. मी गौरी सावंत आणि ही माझी आत्मकथा. धन्यवाद.